नमस्कार मित्रांनो, मी rahul wagh आणि तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही शेतकरी आहात आणि तुमच्याकडे ट्रॅक्टर नाहीये, तुम्ही ट्रॅक्टर खरेदीच्या विचारात आहात तर मित्रांनो तुम्ही लवकरात लवकर ट्रॅक्टर खरेदी करायला हवा. मित्रांनो, कारण आहे केंद्र सरकारने ट्रॅक्टरच्या संदर्भात मोठा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, हा निर्णय लागू झाल्यानंतर ट्रॅक्टरच्या किमती वाढणार आहेत, ट्रॅक्टरची दुरुस्ती किचकट होणार आहे आणि ट्रॅक्टरचा वापर करणे सुद्धा सामान्य राहणार नाही. काय आहे अपडेट पाहूयात या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. तर मित्रांनो, केंद्र सरकारने देशातील ट्रॅक्टर या कृषी अवजाराबाबत मोठा निर्णय घेतलेला असून हा निर्णय ट्रॅक्टर उद्योग, ट्रॅक्टर वापरकर्ते शेतकरी यांच्यावर मोठा परिणाम करणारा आहे. मित्रांनो, आता भारतातील नवीन सर्व ट्रॅक्टरांना बी एस सिक्स लागू केल्या जाणार आहे. यामुळे ट्रॅक्टरच्या इंजिनमध्ये कंपन्यांना मोठे बदल करावे लागतील. यामुळे प्रदूषण कमी होईल, पर्यावरणाचे रक्षण होईल असे कारण केंद्र सरकारकडून सांगितल्या जात आहे. मात्र मित्रांनो, या बी एस सिक्स इंजिन आधारित ट्रॅक्टरमुळे शेतकऱ्यांच्या समस्यामध्ये निश्चितच वाढ होणार आहे. समस्या कोणकोणत्या असणार त्याबाबत या ठिकाणी माहिती पाहूयात. तर मित्रांनो, बी एस सिक्स तंत्रज्ञानावर आधारित ट्रॅक्टर इंजिन तयार करण्यासाठी उद्योगांना मोठा खर्च हा करावा लागेल. त्यामुळे साहजिकच ट्रॅक्टरच्या किमती साधारण दोन ते अडीच लाखापर्यंत वाढणार आहेत. ट्रॅक्टरच्या मॉडेलनुसार त्या किमती कमी अधिक वाढ त्या ठिकाणी होऊ शकते. मित्रांनो, ही झाली पहिली समस्या. मित्रांनो, आता दुसरी समस्या शेतकऱ्यांना कोणती होणार आहे ते या ठिकाणी पाहूयात. तर मित्रांनो, बी एस सिक्स तंत्रज्ञानावर आधारित इंजिनमध्ये सेन्सर जास्त असतात. बी एस सिक्स तंत्रज्ञानावर आधारित इंजिनमधील सेन्सर खराब झाल्यास अथवा त्याची दुरुस्ती करायची असल्यास ती सुद्धा खर्चिक असणार आहे. म्हणजे आताचे ट्रॅक्टर ज्याप्रमाणे मेकॅनिक सहज दुरुस्त करू शकतो तितके सहज बी एस सिक्स इंजिन दुरुस्त करता येणार नाही. मित्रांनो, शेतकऱ्यांना कंपनीच्या अधिकृत सर्व्हिस सेंटरवर शेतकऱ्यांना या ठिकाणी अधिक अवलंबून राहावे त्यामुळे लागेल. आज सुद्धा मार्केटमध्ये सी आर डी आय म्हणजेच कॉमन रेल डायरेक्ट इंजेक्शन तंत्रज्ञानावर आधारित ट्रॅक्टर उपलब्ध आहेत. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी या ट्रॅक्टरचा अनुभव घेतला असेल ते निश्चितच सांगू शकतात की असे ट्रॅक्टर दुरुस्ती करणे सामान्य इंजिन असलेल्या ट्रॅक्टरपेक्षा अधिक जटिल असते. त्यामुळे दुरुस्ती खर्च निश्चित वाढतो. बी एस सिक्स तंत्रज्ञानावर आधारित ट्रॅक्टरच्या बाबतीत सुद्धा हीच बाब होणार आहे. मित्रांनो, तंत्रज्ञान जरी नवीन असले तरी त्याचा प्रत्यक्ष वापर शेतकऱ्यांचा खर्च वाढवणारा ठरणार आहे. अनेक शेतकरी संघटना तसेच ट्रॅक्टर उत्पादक कंपन्यांनी केंद्र सरकारच्या या निर्णयावर पुनर्विचार करण्याची मागणी केलेली आहे. त्यांचे असे म्हणणे आहे की बी एस सिक्स आधारित इंजिन निर्मिती तंत्रज्ञानासाठी आवश्यक ते संशोधन तसेच यंत्रसामग्री आणि उत्पादन क्षमता ट्रॅक्टर उत्पादक कंपन्यांकडे अद्याप नाहीत. या सर्व बाबी निर्माण करण्याकरिता मोठा खर्च हा ट्रॅक्टर उद्योगांना करावा लागेल आणि यामुळे ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये निश्चितच मोठी वाढ ही होईल. एकीकडे जीएसटी कमी झाल्यामुळे ट्रॅक्टरच्या किमती कमी झालेल्या असतानाच आता केंद्र शासनाचा हा निर्णय ट्रॅक्टरच्या किमती वाढवून शेतकऱ्यांकरिता निश्चितच खिशाला भार ठरणार आहे. केंद्र सरकार हा निर्णय एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून सर्व देशात लागू करणार आहे. त्यामुळे त्या आधीच ज्यांना ट्रॅक्टर खरेदी करायचे आहे त्यांनी खरेदी केल्यास नक्कीच त्यांचा फायदा हा निश्चित या ठिकाणी होणार आहे. तर मित्रांनो, केंद्र सरकारच्या या निर्णयाबाबत तुमचे मत काय आहे या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून या माहितीचा फायदा त्या शेतकरी बांधवांना सुद्धा घेता येईल. तर चला लवकरच भेटूया अशाच एका नवीन माहिती आधारित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.